नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही पाहताय कढईभर फुल फुलली गेलेली साबुदाण्याची पापडी. आता आपण ही पापडी कशा पद्धतीने करायची ती ती पद्धत आपण पाहणार आहोत. पाहू शकता खूप ट्रान्सपरंट होते. इथे मी इतक्या जवळून मुद्दामच दाखवलेलं आहे. छोट्या पापड्या देखील तितक्याच ट्रान्सपरंट झाल्यात आणि मोठ्या पापड्या देखील तितक्याच ट्रान्सपरंट झाल्या. दोन प्रकाराने मी केलेले आहेत. आता इथे आपण एक मोठा बाउल साबुदाणा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून आपल्याला एवढं पाणी त्यात ठेवायचं आहे. एक अर्धा इंच वरती पाणी ठेवायचं आहे आपल्याला आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. आता या पापड्या ज्या आपण करणार आहोत ह्या अजिबात साबुदाणा आपल्याला शिजवण्याची गरज पडत नाही. छान फुललाय पाहू शकता, अजिबात पाण्याचा एक थेंबही त्यात उरलेला नाही आहे. एवढा साबुदाणा असा सुटसुटीत व्हायला हवा. आणि एक चेपून जर पाहिलात बोटामध्ये तर तुम्हाला तो त्यामध्ये अजिबात कण देखील राहिलेला नसतो. छान मऊ आतपर्यंत तो भिजलेला असतो. आता इडलीचं जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये आपण खाली पाणी, इडलीला जसं आपण भांडं ठेवतो तापायला तसं आपण तेवढंच पाणी घालून थोडं कमीच घालायचं रादर, कारण मग ते भांड्यात वरती यायला नको पापड्यांमध्ये. आता इथे पाहू शकता ताटल्या देखील स्वच्छ धुवून पुसून त्या एक एक थेंब अगदी तेल घालून घेतलेलं आहे, कारण तेल जास्त तेल लावायला लागतं कारण पापड्या चिकटू नयेत म्हणून सारखं एकसारखं पसरवून घेतलं आहे आपण सगळीकडे दोन्ही ताटल्यांना. आणि तेल ते जे आहे ते जास्त लावायचं नाही, कारण मग पापड्यांना नंतर आपण वा वर्षभर स्टोअर करत असतो तेव्हा तेल जर खूप लावलेलं असेल तर वास येण्याची शक्यता असते. आता हे छान असं पसरट पसरवून घ्यायचं. मध्ये खड्डा असतो याला, त्यामुळे तिथे थोडे कमी टाकायचे आणि छान असं एकसारख्या पसरवून घ्यायच्या. मध्ये अशी जाड नाही झाली पाहिजे ती. चमच्यानी हाताच्या साहाय्याने तुम्ही कसंही टाकू शकता. एकसारखं छान मी असं पसरवून घेतलं पाहू शकता. मध्ये अजिबात जास्त टाकायचं नाही. छोट्या छोट्या अगदी छान होतात आणि या झटपट होतात.
यापेक्षा वेगळी पद्धत म्हणजे आपण घरातल्या ताटल्या वापरू शकतो कोणत्याही आकाराच्या, किंवा मग बरणीची झाकणं, आपल्या ज्या बरण्या असतात घरामध्ये त्याच्या झाकणांमध्ये देखील छान होतात. ॲक्च्युली बरणीच्या झाकणांमध्ये आणि या ताटल्यांमध्येच जास्त छान होतात, कारण यामध्ये आपल्याला साबुदाणा एकसारखा असा पट पसरट पसरवता येतो. पाहू शकता तेल इथे देखील मी अगदी एक एक थेंब टाकून छान पसरून घेतलेला. आता यावर आपण साबुदाणा ॲड करणार आहोत. साबुदाणा पाहू शकता मी कसा पसरट करून घेते. पसरवून असा थोडा टॅप करून घ्यायचा, म्हणजे तो छान असा एकसारखा सगळीकडे पसरतो. खूप असं गर्दी नाही करायची, नाहीतर पापड्या मग थोड्या अशा जाड होतात आणि मग त्या तळताना नीट फुलत नाहीत. छान एकसारखं पसरून घेतलं आहे. सगळ्या ताटल्या आपल्या तयार आहेत. आता आपण एक एक बॅच पहिल्यांदा तयार करून घेणार आहोत आणि हे जास्त पटकन होतं इडलीच्या भांड्यात जे आपण करतो ते, कारण एका वेळी जवळजवळ चौदा पंधरा चौदा पंधरा आपल्याला हव्या, आपल्याकडे जितक्या इडल्यांचा स्टँड असेल तेवढा इडल्या तेवढा आपल्या पापड्या पटापट पटापट होतात. आकार छोटा होतो पण झटपट होतात नॉर्मली, आणि आकार छोटाच असावा म्हणजे एक एक आपल्याला एक दोन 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 तीन तीन तळून जरी दिल्या तरी खाल्ल्या तरी पुष्कळ होऊन जातात. पाहू शकता असा अशी क असं टेक्स्चर आल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनटंच मी वाफ दिली त्याला. थंड झाल्यानंतर आपल्याला हे असं चमच्याने काढून घ्यायचं आहे. त्यामुळे मी तट या ताटल्या आधीच काढून ठेवल्या होत्या. पाहू शकता आपण इझिली हाताने देखील उचलू शकतो. थोडं चमच्याने सरकवायचं, कारण जिथे काही ठिकाणी जर चिकटलं असेल तर मग तेही इझिली निघू शकतं.
दुसरी मी काढून घेतली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या काढून घ्यायच्या. आता आपली ताटली एक रिकामी झालेली असेल तर आपण दुसरी बॅच देखील वाफवून घेऊयात. भांड्यामध्ये मी पुन्हा एकदा पाणी गरम करून घेतलेलं, उकळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण रिकामी ताटली ठेवतो आहे, कारण आपल्या ज्या ताटल्या आहेत त्या आपल्याला तशाच्या तशाच वापरायच्या आहेत. ताटल्यांमध्ये आपण ऑलरेडी करून घेतो. आधी आधी मी सर्वात मोठी जी ताटली मी भरून घेतली होती ती ठेवलेली आहे. ही एकच बसते. आता ही अखंड आपण नाही तळू शकत किंवा तळली तरी चालते जर भरपूर तेल असेल एखाद्या वेळी आपल्याकडे तर, म्हणजे ब कढईमध्ये भरपूर तेल टाकलेलं असेल तर. पाहू शकता या सगळ्या आपण काढून घेतलेल्या होत्या मगाशी. मोठीच या एकसारख्या आकाराच्या छोट्या झालेल्या आहेत. मोठी जर आपण केली तर तिचे तुकडे करून आपण चार तुकडे करायचे आणि ते तळून घ्यायचे. तर आपली छान वाळून घे झाली वाळवून झाली की हिचे चार तुकडे करायचे. छान ट्रान्सपरंट झाले पाहू शकता. आता आपण हे काढून घेतोय. हे यातच वाळवायचे किंवा तुम्ही प्लास्टिक पेपरवर जर वाळवणार असाल तर मग ताटली उलटी केली तरी इझिली आज आरामात हे निघून येतं. आता तिसरी बॅच आपण टाकतोय. थोडं पाणी ॲड केलं होतं, उकळून घेतलं. आता ताटली ठेवली आहे आणि त्यावर आता आपण एक छोटी मध्यम आकाराची ताटली आणि हे जे ब-, बरणीचं झाकण आपण त्यामध्ये बसवून घेतलं होतं त्यात ते देखील आपण आता इथे ठेवून घेतलेलं आहे. पाहू शकता अवघ्या दोन ते तीन मिनिटातच हे देखील तयार आहे. काढून घ्यायचं आहे. बरणीची झाकणं तर आपण पटापट आहेत तशीच थंड थोडंसं झालं की दोन मिनटं खाली काढून ठेवली आणि प्लास्टिकच्या पेपरवर लगेच ती उलटी करायची. बरणीच्या झाकणांमध्ये केलं तर काढून आपल्या ह्या ज्या पापड्या आहेत त्या काढून घेणं खूप सोपं असतं. पाहू शकता वाळल्यानंतर अतिशय कडक कडक उन्हामध्ये त्या वाळवायच्या. पाहू शकता अतिशय सुरेख अशा वाळलेल्या आहेत त्या, कडकडीत वाळल्यात. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. इतक्याच कडकडीत त्या वाळल्या पाहिजेत. त्याचा आकार देखील थोडा छोटा होतो वाळल्यामुळे, पण नंतर त्या तळताना खूप छान फुलतात. अशा पद्धतीने आपण जर वाळवून घेतल्या कडकडीत उन्हात तर अजिबात त्यातला ओलावा पूर्ण संपला पाहिजे. पाहू शकता पूर्ण चुरा होतोय त्याचा, इतक्या कुडकुडीत त्या तळलेल्या आहेत. आता आपण तळून घेतोय.
तेल व्यवस्थित तापलेलं असायला हवं आणि लगेच आच मध्यम आचेवर करून घ्यायची, कारण साबुदाणा लगेच जळतो, पण तेल आधी व्यवस्थित तापलेलं असायला हवं. आता झारा किंवा ज्याने आपण क तळणार असू, पाहू शकता लगेचच एक दोनच मिनटं, दुसऱ्या एका सेकंदात लगेचच आपली पापडी फुललेली आहे आणि अगदी ती कढईभर होते. ही आपली जी होती ती मध्यम आकाराच्या ताटलीत केलेली होती, म्हणजे यावरून तुम्ही अंदाज लावू शकाल की ती मोठी पापडी आपल्याला या कढईमध्ये तर तळताच नाही येणार, इतकी फुलते ही. छान प्रेस करून हे करून घ्यायचं, तळून घ्यायचं. छान तापवलेलं तेल असतं आपलं आणि ते आता आपण कमी आचेवर करून घेतलेलं आहे, म्हणजे मध्यम आच करून घेतलेली आहे. प्रत्येक त्यातला साबुदाणा असं छान तळला गेला पाहिजे. पाहू शकता छान फुलली आपली आणि आता आपण अशाच सर्व तळून घेणार आहोत. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.